आज विदर्भामध्ये ज्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज मला दिसत आहेत ज्या येऊन राहिलेल्या आहेत त्यातनं विदर्भालाही औद्योगिक इकोसिस्टीम जी पूर्णपणे आपल्याला लॅकिंग दिसत होती ती आता मोठ्या प्रमाणात उभी राहते आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळे चॅलेंजेस आहेत हे करत असताना आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल एकूणच केंद्र सरकारच्या मदतीनं महाराष्ट्राला गतीने पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे या निमित्ताने मी केंद्र सरकारचे आभार एका गोष्टीकरता मानतो की परवाच माननीय शिवराजसिंग चव्हाण साहेब आले होते आणि शिवराजसिंग चव्हाण साहेबांनी एकाच वर्षात आपल्याला वीस लाख घर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दिली आहे हा देशातला रेकॉर्ड आहे म्हणजे अनेक राज्यांना दहा वर्षात देखील वीस लाख घर मिळालेली नाही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण दोन हजार बावीसचं जे टार्गेट ठेवलं होतं ते च्या यादीप्रमाणे ठेवलं होतं ते टार्गेट आपण पूर्ण केलं पण ते टार्गेट होत असतानाच आपल्या लक्षात आलं की एस सी सी सीची यादी अपूर्ण आहे म्हणून आपण केंद्र सरकारकडे विनंती केली की यादी चुकीची बनलेली आहे दोन हजार अकराची यादी आहे आणि म्हणून आम्हाला पुन्हा घरांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी द्या आणि मग दोन हजार अठरा एकोणीसला केंद्र सरकारने आवास प्लस नावाचं पोर्टल सुरू केलं ज्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि त्यामध्ये सव्वीस लाख लोकांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे या सव्वीस लाखापैकी जवळपास वीस लाख लोकांना घर देण्याचा निर्णय ऑलरेडी केंद्र सरकारने दिलेला आहे आणि हे करत असताना मी केंद्राच्याही लक्षात आणून दिलं की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात दहा टक्के हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो मोदी आवास योजना असो जनमन आवास योजना असो शबरी आवास योजना असो रमाई आवास योजना असो आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचा जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये त्यांना मोफत वीज मिळावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे खरं म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत मी सांगत राहिलो तर मीच बोलत राहील आणि इथे इंट्रॅक्शन होणार नाही पण मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेनी आमच्या सर्व आमदारांनी आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी ही जी काही संधी मला दिलेली आहे त्या संधीचं सो सोनं करण्याचा प्रयत्न मी करेन एक नागपूरकर म्हणून नागपूरकरांची मान नेहमी उंच राहिली पाहिजे की आपला प्रतिनिधी हा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना महाराष्ट्रामध्ये अमूलाग्र बदल घडवतोय अशा प्रकारची एक उंची या ठिकाणी गाठता यावी आणि हे सगळं करत असताना पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे हा जो पहिलेपासून माझा आग्रह असतो त्या आग्रहावर टिकून महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न मी करणार आहे येणारी आव्हानं खूप आहेत हे खरं आहे की राजकारणामध्ये सर्व स्तराला जाऊन लोक आव्हानं निर्माण करतात पण किमान गेल्या दहा वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये आपल्या लक्षात आलं असेल कितीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे मा हेच मला शिकवलेलं आहे त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो आणि पुन्हा एकदा आपल्या नागपूर प्रेस क्लबने आणि पत्रकार संघाने मला या ठिकाणी मीट द प्रेस करता निमंत्रित केलं आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं सत्कार केला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो